हॅलो,
हॅलो.
इंस्टाग्रामच्या साहेबाला फोन लागला का?
इंस्टाग्रामचे साहेब?
हा, तुम्ही इंस्टाग्रामचे साहेब बोलताय ना?
हो, तुमचा रॉंग नंबर लागलाय वाटतं हो. तुम्ही चेक करून नंबर लावा ना. मला सकाळपासून लयच रॉंग नंबर आलेत बघा.
अरे राऊंड नंबर नाही लावला र, तूच इंस्टाग्रामचा साहेब आहे. ती माझा बाबू व्हिडिओ काढायसाठी नेला आणि आता म्हणतो का तू राऊंड नंबर लागलाय. किती लबाड बोलतोय रे तू.
बाबू?
हा, आता ती इंस्टाग्राम वर पुरी बाया नाहीत का चांगले, म्हाताऱ्या बाया सुद्धा माझ्या पोराच्या मागे लागल्यात बाबू बाबू करून.
आपण कोणत्या बाबूबद्दल बोलताय तुम्ही?
अहो ती इंस्टाग्राम वर आता नाही का ती व्हिडिओ चाललात, आता तुम्ही साहेब इंस्टाग्रामचे, तुम्हाला माहित नाही का कोणता चाललंय ते बाबू? मी तुला सोडून जाणार नाही आणि ती लगेच म्हणताय बाबू, आणि ती बाबू काढायसाठी माझा बाबू, त्या बाबूच्या मागे साऱ्या बाया नाही म्हाताऱ्या बाया सुद्धा पळायला लागल्या.
मग त्याचं काय?
ते माझा बाबू पहिला आणून द्या इकडं.
अहो, तुमचा बाबू फिबू माझ्याकडे कुणी आलं नाही हो. मी एकटाच आहे सध्याला.
अहो तुम्ही एकटे आहेत का? तुम्ही साहेब बोलताय की इंस्टाग्रामचे? तुम्हाला माहित नाही का गाणं कोणी काढलंय ते इंस्टाग्रामला?
अहो ऐका ना, आपण तुमचा रॉंग नंबर लागलाय हो. तुम्ही काही कसं बोलायलात बरं?
अरे बाबा राऊंड नंबर नाही लागला र, माझा नवरा मला घरात ठेवा नाही. तर एक पोरगी अशीच गोड बोलून तुझ्यासारखी आली आणि म्हणली तुमचा बाबू द्या 2 मिनिटं व्हिडिओ काढायला. पोरगी माझी बाबूजी घेऊन गेली, ते अजून माझ्या बाबूचा पत्ते नाही. माझा नवरा मला घरात ठेवा नाही रे, माझा ती बाबू आणून दे तू.
बाबू कशाबद्दल बोलायला तुम्ही? ते इंस्टाग्राम नवीन ट्रेंड आला त्याच्याबद्दल बोलतात का?
अरे ते नाही का तू मला सोडून जाऊ नको मी तुला सोडणार नाही, बाबू बाबू करून ती व्हिडिओ चाललेला आहे बघ आता.
हा, ते इंस्टाग्रामवर काही झालं की लगे बाबू करायले तेच का?
हा हा हा, तीच तीच. आता कसा वटणीवाला तू, त्याच्यासाठीच माझा बाबू नेलेला आणून दे.
अहो अहो, मग एखाद्या पोरीनं नेला असन तुमच्या बाबूला आणि तिकडेच काही केलं असन, त्याचं नीट लक्ष देता येत नाही का तुम्हाला?
अहो ती पोरगी म्हणली इंस्टाग्रामच्या साहेबांनी बाबूला मागितलंय व्हिडिओ व्हायरल करून त्याला पैसे कमावण्यासाठी. आता तू माझ्या बाबूच्या जीवावर बसला पैसे कमवून, मला दे ती माझा आता बाबू आणून.
पहिली गोष्ट, तुमचा इंस्टाग्रामला फोन नाही लागला हो. तुम्ही नंबर चेक करा ना, मला लागलाय हो.
अरे बाबा साहेबालाच फोन लागलाय मला, त्या पोरीने तुमचा नंबर दिला, माझ्याकडे बाबू नाही, ते बाबू साहेबांनी वर घेऊन गेला.
अहो पण ट्रेंड आता संपत आलाय ना, तरी पण तुमचा बाबू गायबच आहे का?
अरे बाबा तुझ्या ट्रेनचा तिकडं जाळ होऊ दे, माझा बाबू मला घरी आणून दे. माझं पोरग बाबू, माझा बारीक बाबू.
अहो एवढ्या पुरी बाबू बाबू करायला, एखाद्या पुरीनं गायब केलं असेल, त्याला लक्ष देता येत नाही का तुम्हाला?
माझं लेकरू लहान आहे ओन, कधी कोण त्याला गायब करायचं? ती तुमच्याकडेच आहे माझा बाबू इंस्टाग्रामच्या साहेबाकडं.
अहो पण मी इंस्टाग्रामचा साहेब नाही हो, सामान्य माणूस आहे मी.
कोण तू सामान्य माणूस? तूच बोलतोय बाबा इंस्टाग्रामचा साहेब. माझं पोरग तुझ्यापाशी ठेवून तुला काय त्याचा फायदा आहे? दे ना माझा बाबू आणून.
अहो तुमचा बाबू वापस गेला असन, एखाद्या गलीतल्या पोरीसोबत गेला असन, सोना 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 सोनी सोबत असन, त्याचं काही चालू गेला असेल ते.
आता कोणती सोना आणि कोणती मोना मला नाही माहिती साहेब, तुमच्याकडेच आहे माझा बाबू. तुम्हाला आता गोडीत सांगते, माझा बाबू आणून द्या.
अहो तुम्हाला नाही म्हणलेलं ऐकत नाही का हो? माझ्याकडे नाही हो तुमचा बाबू.
अरे मग तुला फोन कस काय लावला मी? तुझ्याकडे माझा बाबू नाही तर?
मग काय माहिती तुमचा चुकून नंबर लागला असेल रॉंग.
चुकून नाही नंबर लागला, बरोबर इंस्टाग्रामच्या साहेबाला फोन लागलेला आहे. तुमच्यासारखी सोनी आली आणि माझ्या बाबूला घेऊन गेली. आता ती सोनी म्हणते की त्या साहेबाकडे आहे माझा बाबू.
मग तेच म्हणालोय, एखाद्या सोनी फिनी सोबत गेला असेल तुमचा बाबू, लक्ष द्या.
अरे त्या सोनीनेच साहेब तुमच्यापाशी आणून सोडलाय की ओ माझा बाबू.
अहो नाही हो, कोणती सोनी आली नाही सकाळपासून माझ्याकडं.
आता साहेब तुम्ही ह्याच्यात काहीतरी उलटा पालट करू नका बरं का, गपगुणानं माझा बाबू आणून द्या.
अहो काय नाही बरं तुमचा बाबू फिबू, ठेवा बरं, उगा डोकं खाऊ नका माझं.
ठेवा फोन. माझा बाबू माझं पोरग नेलं व्हिडिओ काढायला, पैसे कमवून बसला ना आता म्हणतो माझ्याकडे नाही तुमचा बाबू.
अहो उगा बेजार करू नका, नाही तर मी तुमची कंप्लेंट करीन ना पोलीस ठाण्यात.
हा नाही नाही, आता मीच तुझ्या नावाची कंप्लेंट करते, तुझी आणि त्या सोनीची कंप्लेंट करते की माझ्या बाबूला एका व्हिडिओ काढायला नेला आणि तिकडे तुम्ही लांबपास केला म्हणून. ठेवा आता तुम्ही फोन.
अहो तुमच्याच तुमच्याच गलीतल्या सोनी फिनी नेला असेल त्याला.
नाही नाही, तू इंस्टाग्रामचा साहेब आहे, आता तुला दाखवते इंस्टाग्रामच्या साहेबाला बी माझ्या बाबूचा हिसका आणि माझा हिसका. माझा बाबू तू देत नाही ना गोडीत. ठेवतो आता फोन.
ठेवाय वा, उगा डोकं खाऊ नका.
हा ठेव ठेव तू आता.